नमस्कार, मी डॉक्टर कल्पना सांगळे. मी पिडियाट्रिशियन आहे आणि गेली पंचवीस वर्ष येरवड्यामध्ये नगर रोड येथे प्रॅक्टिस करत आहे. माझं एम बी बी एसचं शिक्षण बी जे मेडिकल कॉलेजमधून झालेलं आहे आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जन्मापासून ते तीन वर्षापर्यंतच्या मुलांच्या खाण्यापिण्याविषयी, त्यांच्या आरोग्याविषयी, त्यांच्या आर आजारांविषयी चर्चा करणार आहोत.
नमस्कार, जगण्यातील काहीच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला जो एपिसोड आहे त्यासाठी बऱ्याच लोकांचा विचार म्हणणं होतं की आम्हाला लहान मुलांच्या विषयी, लहान मुलांची वाढ, लहान मुलांच्या लहानपणी घेण्याची काळजी अशावरती एक एपिसोड हवा आहे. तर त्याच अनुषंगाने आजचा आपण हे रेकॉर्डिंग करतो आहोत. आज आपल्यासोबत आहे डॉक्टर कल्पना सांगळे. नमस्ते.
नमस्कार.
कल्पना आणि मी एकाच कॉलेजला होतो, बीजे मेडिकलला. ती तिथे मला ज्युनियर होती आणि सध्या ती, जसं तिने मगाशी सांगितलं, येरवड्यामध्ये गेली पंचवीस वर्ष बालरोग तज्ज्ञ म्हणून काम करते आहे. तर या एपिसोडचं जेव्हा आम्ही प्लॅन सगळा केला तेव्हा असं ठरवलं की याच्यामध्ये आपण एका एपिसोडमध्ये हा सर्व भाग कव्हर होणं अवघड आहे. तर आत्ता जो आपण हा पहिला एपिसोड आज रेकॉर्ड करतोय त्याच्यामध्ये मूल जन्मल्यानंतर आणि साधारण तीन वर्षाची त्याची वाढ होईपर्यंत ज्या ज्या टप्प्यांवरती त्या मुलाचा प्रवास होतो आणि मुलांबरोबर आई वडिलांचाही तो एक पालक म्हणून प्रवास असतो. तर बरेच जण भांबावलेले असतात, बऱ्याच जणांना समजत नसतं की ह्यामध्ये आपला नक्की रोल कसा पार पाडायचा आणि त्यासाठी आपण हा एपिसोडच करतो आहोत. मुख्यतः आम्ही ह्या एपिसोडसाठी असा एक प्लॅन केला होता की सुरुवातीला आम्ही लोकांमध्येच आपल्या ज्या ऑडियन्समध्ये आहेत या अनुषंगाने क्वेश्चन्स विचारले होते. तर त्याच आपल्या प्रेक्षकांचे प्रश्न आलेले आहेत, त्यातले निवडक आणि आजच्या एपिसोडला जे पूरक असे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या वरतच आपण आजचा हा एपिसोड करणार आहोत. आणि यावेळी एक नवीन ॲडिशन आपण केली आहे की एक रॅपिड फायर राऊंड आपण करणार आहोत, ज्यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आपण शेवटच्या भागामध्ये घेणार आहोत. तर आपण कल्पना या एपिसोडची सुरुवात करूया. आज आपण जिथे हा एपिसोड शूट करत आहोत तो कल्पनाचाच बंगला आहे आणि खूप छान गार्डन आहे. पाऊस नेहमीप्रमाणे पडून गेलाय, तर त्याच्यामध्ये आमची ही सगळी धावपळ चालू असताना हे शूटिंग चाललंय. तर कल्पना, आपण आज ह्या एपिसोडची सुरुवात अशाने करणार आहे की बाळ जन्माला येतं आणि तिथपासूनच खरं तर म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की आई वडील म्हणून त्यांचा जन्म त्याच दिवशी झालेला असतो. तर हा प्रवास सगळा काही लोकांसाठी अनुभव असतो, काही लोकांना अति माहितीमुळे कन्फ्युजन असतं की नक्की कोणाचं ऐकू, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये एक आजीबाई असते आणि सध्या एक गुगलबाई असते. तर ह्या दोन्हीच्या दोन टोकांना आपण नक्की कोणाचं ऐकायचं आणि ह्यातलं काय केलं तर फायदा होईल. कारण पालक म्हणून मला असं वाटतं आपण खूप जास्त त्याविषयी ओव्हर कॉन्शियस असतो, म्हणजे आपल्या बाबतीत हेल्थच्या किंवा इतर आपण इतक्या गोष्टींचा विचार करत नाही. तर तुम्हाला तर पेडियाट्रिशियन म्हणून हा रोजच अनुभव येत असेल. तर बाळ जन्मल्यानंतर आज आपण सुरुवात करतोय, तर सर्वात पहिल्यांदा जो एक प्रश्न आलाय त्याच्यामध्ये ब्रेस्ट फिडिंग हे कधी सुरू करावं आणि ते कसं करावं असा हा पहिला आपला प्रश्न आज आहे.
खूप छान आणि खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. ब्रेस्ट फिडिंग हे डेव्हलप होणं हे इतकं महत्त्वाचं आहे की पुढे त्या बाळाची पूर्णपणे आयुष्याचं जे काय सेटिंग असतं ते ह्या ब्रेस्ट फिडिंगच्या पहिल्या दिवसापासून सुरू होत असतं. ह्याचं कारण महत् म्हणजे की जर ब्रेस्ट फिडिंग जर डेव्हलप व्यवस्थित सेट झालं नाही तर पुढे त्याचे खाण्यापिण्याचे जे आपण म्हणतो दूध पिण्याचं जे सुरुवात असते ती पूर्णपणे कोलमडली जाते.
बर.
त्याच्यामुळे ब्रेस्ट फिडिंग हे डेव्हलप होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आम्ही सांगत असतो की डे वनपासून म्हणजे ज्या क्षणाला बाळ ज्या बाळाचा जन्म होतो त्याचा पहिला तास, first hour of baby's life is very important.
हम्म. Okay.
त्या काळामध्ये जर ब्रेस्ट फिडिंग डेव्हलप झालं नाही म्हणजे बाळाला आईकडे देण्यात आलं नाही, बाळाने जर दूध पिलं नाही त्या एक तासाच्या आतमध्ये, तर पुढे मग प्रॉब्लेम सुरू होऊ शकतात. त्याच्यामुळे जर नॉर्मल डिलिव्हरी असेल, भले सीझर असो, बाळाला त्वरित आईला आपण द्यायला पाहिजे. आणि हा इथे मी एक डिस्क्लेमर टाकते की हे जे आपण आज चर्चा करणार आहोत ती पूर्ण दिवसांच्या आणि प्रॉपर वजनाच्या बाळांच्या विषयी आपण बोलत आहोत.
बर.
जे कमी वजनाचे आहेत, ज्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना त्यांचे निओनेटॉलॉजिस्ट जसं सांगतील त्याप्रमाणे आपण ऐकायला पाहिजे.
अच्छा.
पण हे आपण इन जनरल हेल्दी बेबीजचं आपण बोलत आहोत.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे ज्यावेळेस पहिला तासा तास तासाच्या आत बाळ एकदम अलर्ट असतं, डिलिव्हरीनंतर पहिल्या तासात बाळ अलर्ट असतं, त्याच्यानंतर बाळ झोपी जातं.
बरं.
त्याच्यामुळे ह्या एक तासामध्ये बाळाला आईकडे देणं खूप गरजेचं असतं.
अच्छा.
जेव्हा बाळ पटकन दूध प्यायला लागतं, बाळाचे बाळ निपल चोखायला लागतं, त्यावेळेस निपलचे नर्व्स स्टिम्युलेट होतात, ब्रेनपर्यंत त्याचं सिग्नल्स जातात आणि आम्ही जो म्हणतो let down reflex, दूध येण्याचा हा पहिला जो क्षण असतो तो ह्या बाळाच्या आईला निप आईचं निपल चोखण्यामुळे सुरू होतो, तर ही स्टार्ट असते.
अच्छा. बरं. ओके.
त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की बाळाला पहिल्या तासाच्या आत आईकडे देणं गरजेचं आहे, स्तनपान त्यावेळेस एस्टॅब्लिश होणं गरजेचं आहे.
ओके. तर ह्याविषयी काही त्याचं असं एक टेक्निक आहे का, की बऱ्याच जणांना ह्याविषयी एक फार कन्फ्युजन असतं किंवा चुकीची माहिती असते, तर असा एक जणांनी प्रश्न विचारला की त्याची एक योग्य पद्धत काही आहे का?
बरोबर. ब्रेस्टफिडिंगची ही टेक्निकच असते. बरेचदा बरेच हॉस्पिटल्समध्ये जिथे डिलिव्हरी होत असते तिथे लॅक्टेशनल कन्सल्टंट्स अवेलेबल असतात.
ओके.
जर तिथे नसतील तर तिथल्या डॉक्टरांचं काम आहे की ते त्यांनी त्या आईला, नवमातेला शिकवलं पाहिजे.
बरं.
कारण हे दूध पाजणं ही एक कला आहे, ती आईने शिकायला हवी असते आणि बाळाला पण आपण शिकवायला हवी असते. तर पहिल्या ज्या चुका होऊ शकतात ना पहिल्या तासामध्ये, ते म्हणजे की बाळ जेव्हा डिलिव्हरी होतं तर तर मग ते आईकडे देण्याच्या ऐवजी आधी आजीकडे किंवा घरचे लोक त्यांच्याकडे पटकन देण्यात येतं.
हां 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 हां.
मग त्याला मध चाटवा किंवा मग त्याला साखर पाणी पाजा किंवा नुसतंच पाणी पाजा किंवा फॉर्म्युला फीड द्या.
ओके. हां.
ह्या चुका आहेत त्या होऊ शकतात आणि बरेचदा होतात. ते आम्हाला सांगायचं असतं की ह्या करू नका. बाळाला पहिल्या वे पहिल्या दिवशी किंवा नंतर कधी दुसरं काही द्यायची गरज नसते, फक्त आणि फक्त आईचं दूध अपेक्षित असतं.
आणि ते टेक्निक पहिल्या दिवशी पहिल्याच तासामध्ये आई थकून गेलेली असते डिलिव्हरीच्या पेन्समुळे किंवा सीझरमुळे, ते नीट बसता येत नाही.
हम्म
मग अशा वेळेस मग सिस्टर्स, तिथले ज्या नर्सेस असतात किंवा डॉक्टर्स असतात किंवा घरचे कोणी असतील, ते त्यांनी मदत केली पाहिजे की बाळाला त्यांनी तिथे व्यवस्थित पकडून आईला हेल्प केली पाहिजे कसं पाजायचं.
बरं.
हार्डली एक दहा पंधरा मिनिटाचं काम असतं ते. दोन तीनदा दोन्ही बाजूनी एकदा चोखून झालं तरी खूप असतं, कारण पहिल्या दिवशी बाळाचं स्टमक कॅपॅसिटी फक्त five to seven M L एवढीच असते. हे खूप लक्षात घेणं गरजेचं आहे. तर ते न करता समजा जर तुम्ही वाटीभर त्याला दूधच पाजलं तर ती स्टमक कॅपॅसिटी एकदमच वाढून बाळ एकदम नंतर चोखण्याच्या मनस्थितीत राहत नाही, त्याचं पोट भरतं, मग तो दूध ओढ ओढणार नाही आणि दूध ओढलं नाही तर हा लेट डाऊन रिफ्लेक्स येत नाही आणि मग दूध सुरू व्हायची प्रक्रिया थांबून जाते किंवा थो थोडीशी रेंगाळते.
हम्म हम्म हम्म
तर असं नको व्हायला, त्याच्यामुळे पहिल्या दिवशी कोणीतरी हेल्प करून बाळाला दूध पाजण्यात आलं पाहिजे. हे झालं पहिल्या दिवशीचं.
आणि एकच मिनिट, पाच ते सात एम एल म्हणजे चमच्यामध्ये किती होईल?
त्यानंतर पाच ते सात म्हणजे साधारण एक एक छोटा चहाचा चमचा म्हणजे पाच ते सात एम एल. जर आपण तसं बघितलं, एक छोटंसं बोर जे असतं, बोराच्या आकाराचं स्टमक असतं फक्त पहिल्या दिवशी आणि तेवढंच फक्त म्हणजे बाळ पहिल्या दिवशीचा जो चीक असतो ना आईचा, ज्याला कोलेस्ट्रॉम आपण म्हणतो, तेवढंच फक्त इनफ असतं त्याला पहिल्या चोवीस तासामध्ये एक चमचा बस.
एम एल. हा, बरं. हम्म एक चमचा.
त्याच्यानंतर बाळ तेवढं जरी पिलं ना व्यवस्थित झोपी जातं, नंतर काही गरज नाही.
हा, कारण जनरली मी हा प्रश्न अशासाठी विचारला की ही डॉक्टरी भाषेत किंवा आपण पाच एम एल सात एम एल असं म्हणतो, ज्याचा आपल्याला रोजच्या जगण्याच्या मापामध्ये अंदाज येण्यासाठी.
बरोबर बरोबर.
ठीक आहे.
तर मग तसंच मग नंतर तिसऱ्या दिवशी तो आकार थोडासा वाढतो. मग त्याचा आपण जर आपण धरलं तर साधारण एक अक्रोडच्या आकाराचा, एक छोटा अक्रोड असतो त्याच्या आकाराचं स्टमक झालेलं असतं तिसऱ्या दिवशी.
अच्छा.
साधारणपणे आपण म्हणतो वीस ते पंचवीस एम एल पर्यंत तिसऱ्या दिवशी.
अच्छा.
एक आठवड्यामध्ये साधारणपणे हा आकार अजून वाढतो, एक छोट्या चिकू एवढा होऊन जातो, चाळीस ते साठ एम एल एक आठवड्यामध्ये त्याचं गरज असते.
अच्छा.
आणि मग एक महिन्याला साधारणपणे वन फिफ्टी म्हणजे एक मोठं अंड, हां, अंड्याच्या आकाराचं वन फिफ्टी टू साधारणपणे वन एटी एम एलपर्यंत बाळ दूध एका वेळेस घेऊ शकतं.
अच्छा.
आणि ह्याच प्रमाणामध्ये आईचं दूध हळूहळू वाढत असतं.
बरं.
म्हणजे पहिल्याच दिवशी धोधो दूध येत नाही की इकडून ह्या बाजूने गळतंय त्या बाजूने गळतंय असं होत नाही, ते स्लोली अँड स्टडीली हळूहळू वाढत असतं.
हा,
त्याचं प्रमाण मात्र बाळ जितकं चोखतंय त्याच्या प्रमाणात ते वाढत असतं. म्हणजे ते लेट डाऊन रिफ्लेक्स येत असतो आणि मग आईला पण थोडंसं मग बाळाला जवळ घेल्या घेतल्यामुळे आपण म्हणतो हार्मोनल हे होतं सगळं आणि मग सिग्नल्स मिळतात आणि मग दूध यायला लागतं. आणि टेक्निक म्हटलं गेलं तर हे खूप महत्त्वाचं आहे. आपण जर आपण ब्रेस्टचा आकार बघितला तर एक निपल असतं आणि त्याच्या आजूबाजूला काळा पोर्शन एरिओला असतो. तर बाळाला बरेचदा नवमातांना माहिती नसतं, ते फक्त निपलच तोंडात जातं बाळाच्या आणि बाळ निपलचंच फक्त असं निबली निबलिंग करत बसतं, तेव्हा दूध येत नाही. त्याचं टेक्निक म्हणजे निप्पलचा जो भाग आहे तो पूर्णपणे बाळाच्या हिरड्याच्या आतमध्ये गेला पाहिजे. समजा आता हे हे बाळाच्या हिरड्या आहेत आणि हे निपलचं टोक आहे, ते इथं निबल नाही केलं पाहिजे, ते त्यांनी आतमध्ये घातलं पाहिजे आणि आजूबाजूचा जो एरिओलाचा जो पोर्शन असतो तिथे बाळाच्या हिरड्या त्या खाली आल्या पाहिजे, हिरड्यांखाली एरिओला एरिओलाचा पोर्शन आला पाहिजे.
ओके.
मग बाळ ते असं चोखतं, तिथे एक पंपिंग ॲक्शन होते आणि बाळाच्या तोंडामध्ये निपलचा एक पाईप तयार होत असतो आणि जेव्हा एरिओलाला असं पंपिंग ॲक्शन बाळ करत असतं त्यावेळेस ते दूध आपोआप बाळाच्या घशामध्ये उतरत असतं. तर ही जी टेक्निक आहे, चुकून मग काय करतात, निपलला पकडल्यामुळे इथं काय पंपिंग ॲक्शन होत नाही, मग दूध येत नाही, मग बाळ अजून चिडतं, मग अजून जोरजोरात ओढायला लागतं, मग ते पेन सेन्सेशन बाईला यायला लागतं, कारण निपल खूप सेन्सिटिव्ह पार्ट असतो. मग दुखायला लागतं की दुखलं की मग परत दुधाचं प्रोडक्शन थांबू शकतं. त्याच्यामुळे हे पेनलेस प्रोसिजर सुरुवातीला पंधरा एक दिवस दुखतंच आईला, सगळ्या नवमातांना स्तनपान करताना पहिले पंधरा दिवस दुखत असतं, पण एकदा का ते दुखणं कमी झालं तिथं थोडंसं किरेटिनायझेशन होतं, म्हणजे थोडीशी ती त्वचा जाड होते आणि मग नंतर मग आईला ते पेन सेन्सेशन कमी कमी होत होत, पण सुरुवातीचे काही दिवस आईने पण सहन केलं पाहिजे. बाळाला बाळ पण शिकण्याच्याच प्रोसेसमध्ये असतं कसं चोखायचं, आई पण शिकण्याच्या प्रोसेसमध्ये असते. इथं मग आजी लोकांचं म्हणजे आणि सिनियर्स जे घरातले आहेत त्यांचं एक महत्त्वाचा भाग आहे की तुला दूधच येत नाही, तुला दूधच कमी येतंय, मग चल वरचं देऊयात, असं करायला नको.
हम्म. हम्म.
कारण असं केलं तर ते आईचं मानसिक खच्चीकरणही होतं, स्ट्रेस येतो, स्ट्रेस आला की मग परत दुधावर परिणाम होतो.
हम्म.
तर असं व्हायला नको. हे सगळ्यांनी आपण तिला समजून सांगायला पाहिजे की हे बघ, सुरुवातीला बोरा एवढं असतं, नंतर तिसऱ्या दिवशी ते अक्रोड एवढं होणार, आठवड्यानंतर एवढंसंच दूध गेलं तरी इनफ आहे, आठवड्यानंतर मग ते हळूहळू व्यवस्थित यायला लागतं आणि बाळाला ते बाळ दूध पिऊन झोपायला झोपताय तर मग तसं काही चिंताची गरज नसते. तर हे टेक्निक्स असतात आणि बाळाला पकडायचंही एक टेनी टेक्निक असतं.
ओके.
नवमातांना बाळाला कसं पकडायचं तेही माहिती नसते, लॅक्टेशनल कन्सल्टंट्स ते बरोबर शिकवतात कसं करायचं.
बर.
आता कसं पकडायचं मी थोडक्यात सांगते. साधारण ज्या बाजूनी पाजायचं असतं त्या बा त्या बाजूच्या हातावरती बाळाचं डोकं, आता हे समजा बाळाचं डोकं आहे, त्या बाजू इथे बाळाचं डोकं आलं पाहिजे आणि हा हात जो आहे तो बाळाच्या बॉटमवर असा त्यांनी पकडला पाहिजे.
हम्म. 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 ओके.
आणि जेणेकरून काय होतं, हा हात आईचा रिकामा राहतो आणि ह्या हाताने एरिओलाचं पोर्शन तिने दोन बाटां बोटांच्या कात्रीमध्ये असा पकडून अशी स्लिट बनवायची असते त्याची आणि बाळाच्या ओठांना पॅरेलेल अशी तिने ती स्लिट तोंडामध्ये बाळाच्या घालायची असते.
हम्म. हम्म.
ते घालायच्या आधी बाळाच्या गालाला आधी टच केला पाहिजे.
बर.
ज्या गा ज्या बाजूला टच झालं ना त्या बाजूला बाळ आपोआप तोंड, हा रिफ्लेक्स असतात, तोंड आपोआप वळवतं त्या बाजूला.
ओके. हां. राईट.
त्यानंतर मग निपलचा पोर्शन तिने त्या बाळाच्या वरच्या ओठांवरती जर टच केला पाहिजे. बाळाच्या वरच्या ओठांना टच झालं की बाळ बरोबर तोंड उघडतं आणि मग बरोबर ते तोंडामध्ये आईचं निपल जातं, एरिओला जातो. स्लिट करून व्यवस्थित जर हिरड्यांखाली एरिओला गेला की बाळाचं एस्टॅब्लिश होतं, मग ते प्रॉपर ग्रीप एस्टॅब्लिश होते. आणि स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट बाळाचा झाला पाहिजे. आईचा जो दुधाळ वास असतो, आईचा जो गरम अंग असतं आणि आईच्या छातीची धडधड हे बाळाला ऐकू गेली पाहिजे.
हम्म. ओके.
कारण इतकं जवळ घ्यायचं बाळाला की जेणेकरून त्याला त्याला पण ते सेफ वाटलं पाहिजे.
हम्म.
स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट झाला तर खूप चांगलं.
ओके.
आईचा आणि बाळाचा दुधाळ वास, आईच्या छातीची धडधड जी त्यांनी नऊ महिने ऐकलेली असते, कारण पोटातच असतं बाळ, त्याच्यामुळे ते एक सेक्युरिटीची फिलिंग बाळाला निर्माण होते आणि बाळ शांतपणे मग छान दूध पिऊ लागतं. आणि हे जे दृश्य जेव्हा आम्ही पिडियाट्रिशियन बघतो ना, त्यावेळेस आम्हाला जे अतीव समाधान आम्हाला मिळतं ना, ते मी शब्दात सांगू शकत नाही की कसं असतं ते. त्याच्यामुळे ब्रेस्ट फिडिंग एस्टॅब्लिश होणं हे खूप गरजेचं आहे.
ओके. खूप खरं तर छान ही माहिती आहे. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहिती नसतील सुद्धा कदाचित. तर पुढचा प्रश्न त्याच अनुषंगाने पुढे की बाळाला दूध पुरते आहे का हे कसे ओळखायचे आणि त्या काळामध्ये आईच्या खाण्यापिण्याचे पथ्य काय असावे?
ओके, आता बाळाला दूध पुरतं आहे की नाही हे बघण्याच्या सोप्या युक्त्या आहेत. बाळाने चोवीस तासामध्ये पाच ते सहापेक्षा जास्त शू केली पाहिजे. लघवी जर त्यांनी पा आपण दुसरं पाणी तर देत नाहीये, दुसरं काही देत नाहीये, मग बाळाला सू होण्याकरता एवढं पाणी मिळतं कुठून?
हम्म
तर ते दुधामधूनच मिळतंय, असं एक साधं कॅल्क्युलेशन असतं. त्याच्यामुळे पाच चोवीस तासामध्ये पाच ते सहापेक्षा जास्त जर शू करत असेल तर बाळाला दूध व्यवस्थित मिळतंय असं आम्ही समजतो. आणि बाळाचं वजन हे अपेक्षेप्रमाणे वाढतंय तेही बघत असतो. म्हणजे साधारणपणे पहिल्या महिन्यामध्ये पर डेला तीस ग्रामपर्यंत वजन, पंचवीस ते तीस ग्रामपर्यंत वजन बाळाचं वाढायला हवं. पहिले दहा दिवस बाळाचं वजन कमी होतं, नंतर अकराव्या दिवसापासून ते नंतर हळूहळू स्टेडीली वाढायला लागतं. तर ही ही ग्रोथ फक्त व्यवस्थित होतीये ना, बाळ व्यवस्थित शू करतंय ना, आणि बाळ दूध पिऊन शांत झोपतंय ना, तेवढं फक्त बघायचं. ते जर सगळं होत असेल, बाकी काही त्रास नाहीये, तर बाळाला दूध व्यवस्थित मिळतंय असं सहज आपण समजू शकतो. आता पथ्य, आईने काय खायचं काय नाही याच्यावरती बापरे खूप जण तुम्हाला खूप काय काय सांगतील की हे खाऊ नको, ते खाऊ नको, ही वांग्याची भाजी खाऊ नको, गवारीची भाजी खाऊ नको, का तर सीझर झाले नाहीतर टाक्याला खाज येते, असं काहीही नसतं.
अच्छा.
आईने सा सगळा चौरस आहार व्यवस्थित घेतला पाहिजे, पाणी भरपूर पिलं पाहिजे. काय खायचं नाही तेवढं मी सांगते. खूप स्ट्रॉंग चवीचे पदार्थ जसं लोणची आहेत, पापड आहे, ठेचा आहे, हिरव्या मिरचीचं चटणी आहे, एवढे स्ट्रॉंग चवीचं काही खायचं नाही, कारण ते दुधातून थोडंफार ते प्लस लसूणचा आपण काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही भाजीतला लसूण चालतो, काही प्रॉब्लेम नाही, बाकी सगळं तुम्ही खाऊ शकता.
लसूण. अच्छा.
फक्त स्ट्रॉंग चवीचं म्हणजे जेणेकरून चटण्या जसं आपण किंवा चायनीज पदार्थ ज्याच्यामध्ये अजिनोमोटो असतं, हॉटेलिंग, हॉट ते काही करू नका.
बरं. हां हां ओके.
घरचा ताजा शिजवलेला सगळ्या फळभाज्या, सगळ्या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता.
ओके.
नॉनव्हेज पण खाऊ शकता. पाणी भरपूर प्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही जे आयर्न आणि कॅल्शियमचे सप्लिमेंट्स जे घेत होतात, बरेचदा आया ते बंद करून टाकतात.
हम्म. हां हां.
डिलिव्हरी झाली आता काही घ्यायचं नाही, असं नाही आहे. कमीत कमी सहा महिने तुम्ही आयर्न कॅल्शियम घेतलं पाहिजे, कारण ज्यावेळेस लॅक्टेशन म्हणजे दूध ज्यावेळेस येत असतं त्यावेळेस कॅल्शियमची रिक्वायरमेंट खूप वाढत असते आणि डिलिव्हरीमध्ये तेवढा ब्लड लॉस झालेला असतो, त्याच्यामुळे आयर्नची रिक्वायरमेंट पण असते आईला.
ओके.
त्याच्यामुळे दोन्ही व्यवस्थित आपलं कंट्रोलमध्ये राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या घ्यायच्या. आणि काही आजारपणा आली तर तुमच्या डॉक्टरांना जेव्हा तुम्ही जा दाखवायला जात असाल आई म्हणजे, त्यावेळेस त्यांनी सांगायला पाहिजे की मी बाळाला पाजतीये, मग त्यानुसार डॉक्टर औषधं देतात.
हम्म हम्म.
आणि मनाने कुठलीही औषधं आई म्हणजे दूध पाजणाऱ्या आईने घेऊ नये.
घेऊन.
बाकी खाण्यापिण्याचं काही प्रॉब्लेम नाही. हां, जे लाडू करतात, आळीवाचे लाडू आहे ते चांगलेच असतात, असं काही नाही की वाईट.
हां हां हां.
सकाळी खूप तुपकट असं तेवढं करू नका, फक्त कमीत कमी तुपातले तुम्ही सकाळी एक लाडू खाल्ला बास होते, त्याचाही अतिरेक नको, कुठल्याही गोष्टींचा अतिरेक नको.
हम्म.
हां, चुरूनच काही आजी सांगतात चुरूनच खायला पाहिजे, कोरडं खाऊ नको नाही तर पोटात येतं, केळी खाऊ नको नाही तर बाळाच्या पोटात येईल, असं काही नसतं.
बर.
रेग्युलर तुम्ही जसं जेवण करता तसं खा, फक्त काय करायचंय दीडपट खायचे. एरवी जर तुम्ही एक भाकरी खात असाल तर आता दीड भाकरी खायची आहे.
अच्छा.
ते जेवण मात्र तुमचं वाढलं पाहिजे.
बर.
शांत चित्ताने पोटभर खायचं, तीन टाइम व्यवस्थित खायचं. भूक लागत असते ज्यावेळेस डिलिव्हरी पाजत असतं त्यावेळेस, त्यामुळे पोटभर भूक म्हणजे खाल्लं तर जरा हे दूधही व्यवस्थित येतं, त्याचबरोबर पाणी पण प्यायचं, कारण बे दुधाचं बेसिक पाणीच असतं, पाण्या त्याच्यामुळे पाणी कमी झालं की दुधावरही परिणाम होणार.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही हायड्रेशन व्यवस्थित मेंटेन केलं पाहिजे, पाणी भरपूर पिलं पाहिजे.
ओके. पुढचा एक प्रश्न आहे का आमच्या मैत्रिणीच पाठवलंय की माझं आता बाळ लहान आहे आणि मी रोज कामाला जाते, तर आता हे ब्रेस्ट फिडिंगचं सगळं टाइम टेबल कसं मॅनेज करता येतं?
बरोबर आहे. खूप सध्याच्या काळामधला खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे आणि आपण करू शकतो. म्हणजे सहा महिने जरी तुम्ही काम करत असाल तरी पहिले सहा महिने आम्ही जे सांगतो की एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग हे आपण देऊ शकतो. आता कसं ते मी सांगते, काही छोट्या छोट्या युक्त्या आहेत. जर का तुम्ही काम करत असाल, जर तुम्हाला विदाऊट प्ले पे लीव्ह घेता येत असेल तर घ्या, ती केव्हाही फायद्यात पडते. कारण काही समजा वरचं काही देऊन जर बाळाला त्रास झाला तरी तुम्हाला घ्यावंच लागते सुट्टी.
हा.
त्याच्यापेक्षा सरळ जितकं होईल तितके maximum without leave without pay leave घेऊन घरीच शक्यतो नुसतं ब्रेस्ट फिडिंगवरती ठेवा. शक्य नाही आहे तुम्हाला जावंच लागतंय, चार तास जावं लागतंय, पाच तास जावं लागतंय, तर काय करायचं मी सांगते. बाजारामध्ये ना छोटे छोटे ब्रेस्ट पंप्स मिळतात ज्याच्याने तुम्ही इझिली आईचं मिल्क काढू शकता. छोटे छोटे स्टीलचे डबे आणून ठेवायचे.
व्यवस्थित स्टरीलाइज करायचे. तुम्हाला कामाला जायच्या आधी एका बाजूने पाजायचं बाळाला आणि दुसऱ्या बाजूने सायमल्टेनियसली दूध काढून ठेवायचं. हे काढलेलं जे आईचं दूध आहे ना ते एका वेळेस साधारणपणे चाळीस ते साठ एम एलपर्यंत आरामात निघतं. तर ते व्यवस्थित काढून व्यवस्थित ठेवायचं. आणि ते कसं ठेवायचं ते तुम्ही त्या स्टीलच्या डब्यांमध्ये जिथे तुम्ही ते व्यवस्थित स्टरीलाइज केले असेल, झाकण बंद करून जर तुम्ही घरात ठेवणार म्हणजे फ्रीजच्या बाहेर ठेवणार असाल तर हे दूध सहा तास आरामात बाहेर राहतं. फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवणार असाल तर ते साधारणपणे बारा तासपर्यंत फ्री फ्रीझरमध्ये सॉरी सात दिवस बारा राहू शकतं. आणि फ्रीझरमध्ये बर्फ जर केला तर ते सहा महिने ते दूध राहू शकतं. तर असं ते दुधाचं स्टोअर करायची ती युक्ती आहे. तर तुम्ही आज ज्यावेळेस तुम्ही जाणार असाल त्यावेळेस बाळाला व्यवस्थित पोटभर पाजायचं, आपलं दूध काढून ठेवायचं. त्याच्या आदल्या दिवशी पण जेव्हा तुम्ही पाजत असाल तेव्हा थोडं थोडं दूध काढून ठेवा. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा घरचे लोक तुम्हाला ते वाटी चमच्याने, बाटली वापरायची नाही, बाट वाटी चमच्याने ते बाळाला ते दूध पाजू शकतात. आता तुम्ही कामावर जाता त्यावेळेस समजा जर त्यावेळेस तुम्ही चार पाच तास बाळाला पाजत नाही तर मग ते ब्रेस्ट एन्ग्रॉजमेंट होऊ शकते, तिथे दूध साठू शकतं, दुखतं, बरेचदा गळायला पण लागतं. तर मग अशा वेळेस तुम्ही कामावर जाताना पण ब्रेस्ट पंप घे घेऊन जात जा, त्या स्टरीलाइज केलेल्या डब्या घेऊन जाता, एखाद्या मैत्रिणीला बरोबर घ्यायचं, एखाद्या रूममध्ये जाऊन ते काढून ठेवायचं. कोणी जर घरून येऊ शकत असेल तर ते दूध पाठवायचं घरी बाळाकरता. आणि असं हे सुरुवातीला काही तीन समजा तीन महिने ते सगळ्यांना तुम्हाला रजा मिळतेच, तीन महिनेच काढायचे आहेत आपल्याला. ही थोडीशी कसरत आपल्याला करावी लागेल की दूध म्हणजे ऑफिस टाईममध्ये पण काढून पाठवायचं घरी, किंवा समजा असेल तर बाळाला कोणाला घेऊन येता येत असेल किंवा तुम्हाला जात असेल मध्ये एक अर्धा एक तास परत पाजून यायचं, असं तुम्ही करू शकता. अशी थोडीशी सर्कस ट्रायल अँड एरर करून तुम्ही करू शकता. त्यावेळेस नंतर घरी पण जेव्हा तुम्ही असाल तेव्हा पण थोडंसं दूध काढून ठेवत जा, जेणेकरून बाहेरचं दूध न देता तुम्हाला हे दूध वापरता येईल. आणि बरेचदा ऑफिसेसमध्ये पण आजकाल फ्रीज असतो, तिथे तुम्ही ते काढून ठेवू शकता, किंवा एक कूल बॉक्स कॅरी करायचा. त्या कूल बॉक्समध्ये चोवीस तास दूध राहतं, जिथे बर्फाचे आपण ते आईस पॅक्स वगैरे असतात तिथे मग ते दूध ठेवून ते पाठवून द्यायचं घरी, असं पण करू शकतो. ह्या अशा खूपशा आयडिया असतात. तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी पण बोलून अजून त्याच्यामध्ये काही ॲडिशन करू शकता, किंवा मग अगदीच अगदीच वेळच म्हणजे काही पर्यायच नाही आहे तर मग चार नाहीच दूध उरलंय संपलंय तर मग अशा वेळेस थोडंसं फॉर्म्युला फीड देऊ शकता, पण वाटी स्पूनने. बाटली कधीही वापरायचं नाही.
त्यावर येणार आहे नंतर आपल्या रॅपिड फायर मध्ये तो क्वेश्चन फार महत्वाचा आहे.
हो, बाटली <laughs> हो काय माझा <laughs>
तर आता मला वाटतं ह्या निमित्ताने बऱ्याच गोष्टी आपल्याला नव्याने कळाल्या सुद्धा असतील कित्येकांना. तर आता एका दुसऱ्या बाजूचा प्रश्न एक आलेला आहे की लहान बाळ आहे, त्याला आंघोळ घालायची असते, तर त्याचं टेक्निक काय, पाणी कोणतं वापरायचं, तेल कोणतं वापरायचं? आणि तेलाच्या निमित्ताने पुढचा प्रश्न आहे की कानात तेल सोडायचं का?
चालेल. आता बाळाची आंघोळ हा पण खूप आजी लोकांचा जिव्हाळ्याचा विषय असतो आणि त्याच्यावरती ते ते करत असताना त्यांना एक प्रकारची कमांड वाटत असते आपल्या बाळावरती, त्या आईवरती. आपण काहीतरी आपले अनुभव त्यांना सांगतोय. काही गोष्टी चांगल्या असतात त्या जरूर फॉलो करायच्या, ते मी सांगते कुठल्या करायच्या आणि कुठल्या नाही करायच्या तेही सांगते. पहिले चोवीस तास डिलिव्हरी झाल्यानंतर पहिले चोवीस तास बाळाला आंघोळ घालायची नाही, कारण की त्या बाळाच्या अंगावरती त्वचेवरती एक वर्निस आपण म्हणतो वर्निस कॅझिओजा म्हणून एक चिकट आवरण असतं, तर ते शक्यतो लगेचच धुवून पुसून काढायचं नसतं, ते बाळाच्या स्किनला प्रोटेक्ट करत असतं. तर नंतर नंतर एक चोवीस तासानंतर मग त्याला आंघोळ घालताना साध्या पाण्याने, कोमट पाण्याने, शक्यतो साबण वापरायचा नाही पहिले चार पाच दिवस, आणि फक्त का कोमट पाण्यातून काढून क्लीनअप करून शक्यतो जास्त गळ्याच्या खालील, बगलेमध्ये, जांघेमध्ये हे पार्ट्सकडे जास्त लक्ष ठेवून तो भाग कोरडा ठेवायला पाहिजे. गुप्तांगा पण गुप्तांगावरती पण व्यवस्थित क्लीन साध्या पाण्याने स्वच्छ करून ते आंघोळ घालायची असते. बरेचदा पहिले सात दिवस हे माहिती नसतं अमित, मी सांगते, जेव्हा गर्ल चाइल्ड असते ना आणि फुल टर्म बेबी असतं तर बरेचदा आईचे हार्मोन्स तिला दुधातून जात असतात पोटात. त्या हार्मोन्समुळे थोडीशी युट्रसची वाढ होत असते किंवा थोडेसे आपल्या निपलचे गाठी आपल्याला दिसू शकतात. ते it is because of त्या आईच्या हार्मोन्स दुधामधून गेलेल्या आहेत. आणि जशी पाळीचं ब्लिडिंग होत असतं ना तसं ह्या सात आठ दिवसाच्या बाळांच्या गर्ल चाइल्डला थोडंसं तुम्हाला ब्लड दिसू शकतं. तर नवमातांनी घाबरून जायचं काही कारण नसतं, हे त्या हार्मोन्समुळे झालेली गोष्ट असते की कुठे इजा इजा वगैरे काही झालेली नसते, फक्त ते क्लीन करायचं असतं, बस एवढंच. हे फक्त खूप जणांना माहिती नसतं म्हणून मी सांगून ठेवते की असं होऊ शकतं आणि it is perfectly normal, ते आपोआप कळ हे होऊन जातं, थांबून जातं नंतर. आता दुसरं तर त्या दुधाच्या गाठी म्हणजे विचेस मिल्क म्हणतो आपण, बेबीचे निपल्स जरासे गाठ झाल्यासारखे तिथे जरा मोठे होतात. तर बरेचदा ह्या ज्या ना मालिश करणाऱ्या बायका असतात ना त्या दाबून त्याच्यातून आणि अक्षरशः थोडंसं तसं व्हेटी असं सिक्रिशन येतं बरं का त्याच्यात, असं दूध त्यांना वाटतं हां दूध आहे हे काढायला पाहिजे, काढून टाकायला पाहिजे, ते येतं तसं, पण तसं करायचं नाही, अजिबात त्याला हात लावायचं नाही, ते आपोआप त्या गोष्टी कमी होऊन जातात. आता आंघोळीचं म्हणतात आणि आधी मालिश, आता हे सगळं झालं सात आठ दिवसानंतर बाळ घरी आलं, मग आजीबाईंना किंवा घराला मालिश, बाळाला मालिश करून आंघोळ घालायची असं डोक्यात असतं, ते चांगलं आहे. मालिश कशी करायची तर सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बाळाला एक छान छोटी चादर अंथरायची, छोटंसं वाटीभर तेल घ्यायचं, शक्यतो खोबऱ्याचंच तेल घ्या, स्वच्छ व्हर्जिन कोकोनट ऑइल म्हणतो आपण त्याला, ते को खोबऱ्याचं तेल घेऊन फक्त आपली बोटं बुडतील इतपत घ्यायचं आणि आपली बोटं सटकतील इतपत फक्त त्या बोटांना तेल लागलं पाहिजे. हलक्या हाताने मालिश करायची, चोळून चोळून वाकडं तिकडं करून बाळाच्या हातापायाच्या गाठी बांधून अशी मालिश करायची नाही. असं करताना ते बाळ रडतं, रड रड रडतं, खूप त्रास होतो त्याला. आपल्याला जर कोणी असं केलं तर आपल्याला किती त्रास होईल, मग त्या बाळाला का करायचं, आणि बाळ कुठं कुस्ती खेळायला थोडीच जातंय, त्याला इतकं घासून पुसून आंघोळ घाल, तसं काही करायचं नाही. थोडं हलक्या हाताने त्याला छान वाटेल. हा जो पिरियड असतो ना तो आम्ही सांग मी तर सांगत असते की शक्यतो आईने सांगू मालिश केलेली किंवा बाबांनी मालिश केलेली चांगली, म्हणजे ते एक बॉन्डिंग त्यांचं बाळाचं आणि त्यांचं होत असतं. थोडेसे मोठे झालेल्या बाळाबद्दल, हे छोट्या बाळाला आईला स्वतः स्वतःलाच बिचारीला बसता येत नसतं तर ती कशी मालिश करणार.
हम्म हम्म
तर जे काही मालिश करणार असेल त्यांनाही सांगायचं की हळूहळू मालिश करा. खूप टाळूवरती तेल भरून वाटी वाटी तेल बायका जिरवतात अक्षरशः, असं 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 करून करून ते करत असतात, पण त्याची गरज नसते.
हम्म हम्म हम्म
तेलाने टाळू भरत नसतो, तो आपोआप भरून येत असतो.
हम्म
तेल घ्यायचं पण अगदी थोडंसं, फक्त आपले हात चटकतील इतपत, आणि नंतर अशी आंघोळ घालायची की ते पूर्ण तेल गेलं पाहिजे.
बर.
ते अंगावरती जर तेल राहिलं तर त्याचे रॅशेस येऊ शकतात, आणि जर रॅशेस आल्या तर पहिलं आम्ही सांगत असतो की आधी तेल बंद करा. मग ते बरंच नव्वद टक्के बाळांना असे रॅशेस येऊ शकतात, पण ते निरुप निरुपद्रवी असतं, त्याचा काही त्रास नसतो. हं टी एन म्हणतो आम्ही, ॲज अ ट्रान्झिएंट इरिथेमा निओनॅटोरम म्हणतो, पण त्याचा काही त्रास नसतो. ते आपोआप, कारण बाळाची स्किन आधी म्हणजे बाळ पूर्णपणे आईच्या पोटात असतं, प्रोटेक्टेड असतं, बाहेर आल्यानंतर सगळ्या नवीन गोष्टी त्याच्याकरता सगळंच नवीन आहे, म्हणून या स्किनला पण ते नवीन असतं, म्हणून थोडेसे रॅशेस येऊ शकतात. जरा बाळाला ती सवय झाली त्या सगळ्या वातावरणाची, त्या स्किनलाच त्या सवय झाली की ते नॉर्मल होऊन जातं. आणि आंघोळ घालताना मी ते अगदी पायावर घालून ते टिपिकल असतं ना, ते बघितलं असेल पायावर घालून ते आंघोळ, तसं काही करायची गरज नसते.
हम्म हम्म हम्म
एक छोटासा टब घेतला, त्याच्यात कोमट पाणी टाकलं, त्याच्यात थोडंसं नंतर बे बा लहान बाळांकरता जो साबण असतो थोडासा लावून त्याच्यात बसवून एक दोन तांबे इकडून टाकले, नंतर कोरडं करायचं व्यवस्थित, शांतपणे दूध पाजायचं आणि झोपी लावायचं.
हम्म
आंघोळ आणि मालिश हा बाळाचा रडण्याचा कार्यक्रम असू नये. जर तो रडायला लागला तर ते थोडक्यात उतरा उरकावं, एक पाच मिनिटात बास होत आहे. एवढं काही घाण झालेलं नसतं बाळ आपल्याला रोज काही घाण हे करायला, साफ करायला, त्याच्यामुळे आहे ते हळूहळू करायचं, नाजूकपणे करायचं, ते बाळ हे डोक्यात ठेवून करायचं.